नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चंपाषष्ठीचं इथं तळी वगैरे भरत्या, तर ह्यो चंपाषष्ठीचा व्हिडिओ आहे, तर थोडासा लेट झाला आहे. तर चला मंदिरात जायचे, सगळं निवद वगैरे करून घेतले आपण, जेणेकरून वांग्याचं भरीत, रोडगे आणि इथं जे माणूस म्हणतो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असा करून घेतला आहे. तर चला इथं आलो आम्ही आता मंदिरामध्ये. तर खंडोबा माळाला इथं मंदिरात आलो, जेणेकरून आपण नैवेद्य रोडग्याचा करून आणि इथं देव भेटण्यासाठी घेऊन येत असतो. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने, काही जण इथं आपल्याला जेजुरीला जाताना सुद्धा दिसते. जेजुरीला खूप गर्दी असते आणि जेणेकरून थोडासा प्रॉब्लेम होता, जे आम्हाला जरा बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे इथं आम्ही खंडोबा माळाला इथं देव भेटायला घेऊन आलो. आणि इथं बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, भरपूर अशी गर्दी आहे. तर चला आत्ताच आरती झाली होती, त्याच्यामुळं भरपूर अशी पब्लिक थांबून राहिलेली होती, कारण की जेणेकरून दर्शन बंद केलं होतं. आणि मस्तपैकी इथं आता बघू शकता प्रत्येकजण दिवट्या पेटवून किंवा आरत्या करून आणि दीपमाळीला इथं जेणेकरून जे आपण दिवे करतो ते दिवे लावून मस्तपैकी इथं तळ्या भरायचं सुद्धा काम चालू आहे. आम्ही सुद्धा आता दर्शन घेऊन तळी भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सगळेजण इथं तळ्यासुद्धा भरून घेत्या आणि जेणेकरून जे गोंधळे असत्या त्यांच्याकडून तळी भरून घ्यायची, त्यांना आपण दक्षिणा वगैरे टाकायची, जेणेकरून ते कोटणी असत्या त्या कोटणी भरायची. चला आम्ही सुद्धा आता इथं आरती करून घेतो आणि इथं कोटणी वगैरे भरून घेतले आणि त्यांना दक्षिणासुद्धा ठेवायची. त्यांना आपण त्यांच्या हाताने पाच जण असतात तर पाच जणांकडून इथं ते तळी भरून घ्यायची. चला तर मस्त तळी भरून आता आम्ही लगेचच निघणार आहे. तर निघालो घरी गेल्यावर सुद्धा छानपैकी तळीसुद्धा भरून घ्यायची. आपण इथं देवापाशी तळी भरली तरी आपल्या घरी जाऊन सुद्धा तळी भरून घ्यायची. तर चला आता घरी गेल्यावर बोलूया. चला इथं आलो घरी आणि इथं आता बघू शकता तिथल्या सारखंच इथं सुद्धा पाच आपण नैवेद्य केले रोडग्याचे आणि त्याचे, आणि इथं सुद्धा मस्त तळी भरून घ्यायची आणि नंतर आपण दुसऱ्या दिवशी देवदेवाऱ्यामध्ये ठेवून घेणार आहे.
ए जरा पुढे सरक.
येळकोट येळकोट भैरोबाचे चांग भले चांग भले, अंबाबाईचा उदय उदय.
येळकोट येळकोट. तर अशा पद्धतीने तुमच्याबरोबर छोटासा व्हिडिओ मी शेअर केला चंपाषष्ठीच्या दिवसा. तर जेणेकरून असं आपलं कुलदैवाचा मानसन्मान करावा लागतो आणि ते प्रत्येकजण करीत असतं.
माहूरगडच्या रेणुका माता की जय.
तर तुम्ही चालून पाहिलं तर भरपूर गर्दी होती.
तुम्हाला भूत मग म्हणतोय तर जिथं उदे उदे चाललंय तो.
प्रत्येकजण मानसन्मान हे करीत असतो, कुलाचार करीत असतो. तर चला अशा पद्धतीने आम्ही सुद्धा देव घेऊन गेलो, नैवेद्य वगैरे करून घेतले.
डोक्यात वाजत नाही राव. अजून एकदा राहिले. काय
हा,
छानपैकी इथं नैवेद्य दाखवून
आधी मोडी आणि मग घासावं.
हे मोडून आणि मग करायचं ना.
तर इथं सुद्धा रोडग्याचा, कांद्याच्या पातीचा असा नैवेद्य असतो खंडोबाला.
मला कवा देवच काही
तर मस्तपैकी तिथं दर्शनं झाले आमचे छानपैकी.
म्हातारं तसं पोरं तसं.
तिथं तळी भंडार झाला. अशा पद्धतीने व्हिडिओ शेअर केला आहे, बघू शकते.
आरती.
चला तर आता आलो आम्ही दहा वाजता घरी आणि छानपैकी तळी वगैरे भरले, जेवण वगैरे केले आणि मस्तपैकी मंदिरातला सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.